सौरभैया पाटील.
पण आता लोकांच्या मध्ये असा एक समज आहे की अं, जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर कुणबी सर्टिफिकेट त्यांनी काढला आणि त्याच्यावरती उभे राहिले, तर ते ओबीसी मतदान करेल का?
हं. हो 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 हा. त्याच्याबद्दल तानाजी पाटलाने मध्ये सांगितले की बाबा त्यांना विचारून सगळ्यांनी उभा केलेला आहे, तस काय ओबीसी मतदान करणार नाही असं काय नाही करणार, शंभर टक्के करणार.
शंभर टक्के.
आणि वैभव पाटील वैभव पाटील निवडून आला घेत जा तुम्ही. सौरभ पाटील नगराचे पदाचा मालकच आहे तो.
बर.
आणि पुन्हा मला भेटता तो असा मानला होता मनोजीला, आपण भेटतो तुम्हाला.
आज जी सभा झाली भारतीय जनता पक्षाची,
हम्म खुर्चीवर माणसं नव्हती. हे तुम्ही पाहिले डोळ्यानं, खुर्च्या मोकळ्या होत्या, ढीग लावलेला तसाच होता.
नाही नाही
अरे भारत तर ते नाही म्हणले तिकडे जात कोण?
म्हणजे भारतात त्या नसतील तर कुठल्या सभेला अर्थ नाही असतो.
आहा. हो.
मग अं, आता जी भाजपची सभा झाली त्यात सांगितले दोन नंबरला सौरभ भैया राहतील.
हम्म, हा?
हा.
एक नंबरला सौरभ बाहेर राहणार आहे. तिथे तो मत द्यायला या- द्यायला नाही तर आम्ही मत द्यायला नाही. चंद्रकांत पाटील इथे येऊन मत देत नाही सौरभ पाटलाला. बाळासाहेब देशमुख देणार आहे, ही देणार आहे, ही देणार आहे, ही देणार आहे, ही देणार आहे.
काय सांगाल, कशी स्थिती आहे?
एक नंबर आहे. सौरभ आहे.
एक नंबर सौरभ भैया.
नाही पण आता त्यांना चिन्हच काल मिळालं परवा दिवशी.
मिळू दे, काय अडचण नाही, काही अडचण नाही.
हो, मिळू दमान मिळू द्या, काय फरक पडत नाही.
सौरभाईला कुठलीही अडचण नाही.
खरं
सौरभ भैया एक
हा, एक नंबरला झाले, एक नंबरला सौरभ आहे.
एक नंबरला.
हा, एक नंबरला.
नाही पण आता हे कसं झालंय, अं, प्रारूप आराखडा जो आहे त्या आराखड्यावरनं राजकारण तापायला पाहिजे होतं, पण ते बाजूला राहिला विषय. आणि ओबीसी ओबीसी विरुद्ध कुणबी मराठा असा संघर्ष.
आराखडा आवाज कोणी उठवला? भारतानं उठवला. काही दिकल नाही, काही नाही, काही दिकल नाही.
हा?
आणि आराखडा आवाज कोणी उठवला? ही भारतानं उठवलं ना.
हा. मग.